सोसायटी यशवंतराव चव्हाण हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी यशवंत शैक्षणिक व व्यवसाय मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे शिक्षण क्षेत्रामध्ये दे योगदान देणाऱ्या शैक्षणिक संस्था कोचिंग क्लासेस मार्गदर्शन केंद्र यामध्ये सहभागी होणार असून विद्यार्थी व पालकांनी या मार्गदर्शन मेळाव्यात सहभागी होऊन आजच्या स्पर्धेच्या युगात योग्य शैक्षणिक करिअर व रोजगार रोजगाराच्या विविध संधी यांची माहिती जाणून घ्यावी यासाठी हे मार्गदर्शन शिबिर उपयोगी आहे यामध्ये विद्यार्थी व पालकांना थेट एज्युकेशन एक्सपर्ट सोबत संवाद साधावयास येणार आहे करिअर गायडन्स प्रवेश प्रक्रिया स्कॉलरशिप वेगवेगळ्या कोर्सेसची माहिती इथं मिळणार आहे पालक व विद्यार्थ्यांसाठी खास भविष्यातील शैक्षणिक संधी आर्टिफिशियल इंटेलिजन्स रोबोटिक लेन लॅब या सर्वांची माहिती आपणास सविस्तरपणे मिळणार असून आपण सर्वांनी शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन मिळणार आहे यासाठी या, या शैक्षणिक व व्यवसाय मार्गदर्शन मिळाव्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या असे आवाहन यशवंतराव चव्हाण हायस्कूल व ज्युनियर कॉलेज फलटणच्या प्राचार्या सौ गायकवाड नीलम मनोहर व उपप्राचार्य श्री घनवट प्रकाश दत्तात्रे यांनी विद्यार्थी व पालकांना केले आहे नमस्ते आता किती स्टॉल यामध्ये असतील आता पंचवीस ते सत्तावीस पर्यंत स्टॉल आहेत आणि हे किती वाजल्यापासून वाजेपर्यंत आहे सकाळी दहा पासून संध्याकाळी चालणार आहे तालुक्यात हा पहिल्यांदा उपक्रम आहे आपण तर पहिल्यांदा सुरू करतोय कल्पना कशी सुचली आता पालकांच्या समोर जाताना किंवा पालक आमच्याकडे जेव्हा ऍडमिशनसाठी येतात तेव्हा ते पालक जरा साशंक दिसतात की नक्की कुठल्या बाजूला ऍडमिशन घ्यायचं नक्की पुढं काय करावं मुलाला या संभ्रमात बरेचसे पालक असतात आणि मग त्यांना असं त्यावेळेस तर आपण सगळं देऊ शकत नाही प्रवेशाच्या वेळेस मग असं एक ठेवला वेळ आपण कालावधी त्यांना दिला तर सगळे पालकांना आपण एका वेळेस त्यांना मार्गदर्शन करू शकतो असं की बाबा पुढं कशा दृष्टीने आपण गेलं पाहिजे किंवा सीईटी दिल्यानंतर काय होतं नीट दिल्यानंतर काय करता येईल तुम्हाला म्हणजे ह्या वेगवेगळ्या परीक्षांचं मार्गदर्शन सगळेच ताप आपल्या पातळीवर त्यांना मिळू शकेल एका ठिकाणी किती नंतरच्या विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे तसा तर नववी दहावी हा बेसिक असतो सगळ्याच मूळ असते मग दहावीला गेले की पालक होतात आता आपल्या मुलाला काय करायचं इथून पुढं त्यासाठी ते तयारीला लागलेले असतात ला की काय करायचं आणि त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज असते म्हणून नववी पासूनच्या पुढच्या विद्यार्थ्यांना आम्ही इथं आमंत्रित केलेले त्यांच्या पालकांना त्यांना आपल्या तालुक्यातल्या सगळ्याच पालकांना आणि विद्यार्थ्यांना आपण आम्हाला एक्सपर्ट आपण बोलवलेला आहे हे एज्युकेशनल एक्सपर्ट नेमकं कशा पद्धतीनं लोकांना मार्गदर्शन करणार आहे ते प्रत्येक त्यांचा जो विभाग असेल म्हणजे आता सायन्स विभाग आर्ट्स विभाग कॉमर्स विभाग किंवा ॲग्रिकल्चर विभाग इतर वेगवेगळे जे आहेत शे शैक्षणिक क्षेत्रातले ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्याच्याकडून गेल्यावर काय उपयोग होणार आहे त्या विद्यार्थ्याला मग त्या विद्यार्थ्यांना तो तसा ठरवू शकतो की आपली कुवत कशी आहे आपण हे करू शकतो का आपली आवड कशामध्ये आहे ते ठरवून तो तू पुढचं स्वतःचा निवड करू शकतो वेगवेगळ्या संस्थेचे असतील आणि पालकांना तुम्ही त्या कुठल्या संस्थेकडून नेमकं आपल्या विद्यार्थ्यांसाठी काय मार्गदर्शन घ्यावं असं काही सांगाल का पालक पालकांना निश्चितच ह्याचा उपयोग होईल कारण असं पर्सनली तर कोण कुठे जाऊन व्यवस्थित मार्गदर्शन घेऊ शकत नाही पण इथं प्रत्येक क्षेत्रातले एक्सपर्ट असणार म्हणजे अगदी एका जागेवर सगळ्या क्षेत्रातले तुम्हाला मिळणार आणि त्यामुळे पालकाला प्रत्येक क्षेत्राची तिथं ज्ञान अवगत होणार आहे